नमस्कार, श्री Swami Samarth. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू, स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते मी आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर सहा जुलै दोन हजार पंचवीस वार आहे रविवार, या दिवशी आहे आषाढी एकादशी, देवशयनी आषाढी एकादशी. तर आषाढी एकादशी ही महाएकादशी आहे, सर्वात महत्त्वाची आहे, महत्त्वाचा दिवस आहे आणि या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची असते. आता आपल्याला सेवा अशा कोणत्या करायच्या आहेत, प्रभावी अतिशय उच्च कोटीच्या सेवा करायच्या आहेत भगवान विष्णूंच्या. तर आज आपण या संदर्भात संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर कृपया तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ संपूर्ण पहा, कोणीही मध्ये स्किप करू नका. आणि तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपले दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आता सर्वात महत्त्वाची आणि पहिली सेवा अशी आहे, अतिशय उच्च कोटीची प्रभावी सेवा आहे, ती म्हणजे संक्षिप्त श्रीमद भागवत. तर आपल्याला या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. तर आपण मनुष्य जेव्हा जन्माला येतो तेव्हा तो काही ऋण घेऊन जन्माला येत असतो. तर ते पाच ऋण असतात. तर प सगळ्यात पहिला ऋण आहे तो म्हणजे मनुष्य ऋण, नंतर आहे ऋषी ऋण, नंतर आहे भूत ऋण, पितृ ऋण आणि देवऋण. तर हे पाच ऋण असतात. तर हे घेऊन आपण जन्माला येत असतो. तर ते काही कोणाचं काही घेणं असतं, देणं असतं, त्यासाठी आपला जन्म झालेला असतो. तर ते ऋण फेडण्यासाठी आपला हा जन्म झालेला असतो. या ऋणातून खरंच आपल्याला मुक्तता हवी असेल, पितृदोष आपला कमी व्हावा असं वाटत असेल आणि सात पिढ्यांचा उद्धार व्हावा असं वाटत असेल तर तुम्हाला तर आता आषाढी एकादशी आहे सहा जुलैला, तर त्या दिवशी तुम्हाला संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. तर बघा, हा आहे ग्रंथ संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ. तर हा दिंडोरी प्रणित आहे. तर हा तुम्हाला स्वामींच्या केंद्रामध्ये भेटून जाईल. आता जे स्वामी भक्त करतात त्यांना माहीत आहे की हा ग्रंथ किती प्रभावी आहे आणि किती इझिली आपल्याकडनं याचं पारायण होऊन जातं. बघा, या ग्रंथाचं पारायण करायला फक्त तुम्हाला एक ते दीड तास असा लागणार आहे, काही वेळ लागणार नाही जास्त. जसं आपण स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करतो त्यावेळेस बघा आपल्याला एक सव्वा तास किंवा दीड तास लागतो. तसंच तुम्हाला सांगते, या ग्रंथाचं तुम्ही पारायण ज्यावेळेस कराल तर त्यावेळेस तुम्हाला फक्त एक ते दीड तास असं लागणार आहे. तर प्रत्येक महिन्याला एकादशी येते, तर प्रत्येक स्वामी भक्तांनी संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पारायण अवश्य करावं, हे पठण केलंच पाहिजे आपण. तर तुम्हाला या ग्रंथाचं पारायण करायचं आहे, एक पाठ तरी तुम्ही करायचा आहे. दिवसभरामध्ये कधीही करू शकता तुम्ही, सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, अगदी रात्री करा, पण करा, ते महत्त्वाचं आहे. तर बघा, ज्यावेळेस आहे ना आपण हा ग्रंथ पठण करतो, पूर्ण हा ग्रंथ पठण करू, त्यावेळेस आपलं एक पाठ होणार आहे. एक पाठ म्हणजे एक पारायण असं होणार आहे. तर आपल्याला फक्त एकादशीच्या दिवशी हा संपूर्ण ग्रंथ पठण करायचा आहे. आता जे नवीन आहेत, पहिल्यांदा पठण करणार आहेत हा ग्रंथ, तर त्यांना दीड तास लागणार आहे. पण जे रेग्युलर करतात त्यांचं काही नाही, एक तासामध्ये सव्वा तासामध्ये होऊन जातं. त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं हा ग्रंथ अतिशय खूप महत्त्वाचा आहे, प्रभावी आहे. फक्त वर्षभर तुम्ही करून बघा. बघा, प्रत्येकाला म्हणजे नव्वद टक्के लोकांना पितृदोष हा असतोच आणि महिलांना तर माहेरचा आणि सासरचा दोन्हीकडचा असतो. बघा, तुमच्यासुद्धा आयुष्यामध्ये जर पितृदोष असेल, समजा किती प्रखर पितृदोष असू द्या, तरी तुम्हाला सांगते, ज्यावेळेस तुम्ही या ग्रंथाचं पारायण कराल ना, संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं पारायण कराल, त्यावेळेस बघा पितृदोष हा कमी होतो, दूर होतो असं असतं. त्यामुळे हा जो ग्रंथ आहे तर अतिशय खूप महत्त्वाचा प्रभावी ग्रंथ आहे. तर आता पितृदोष आपल्याला असेल आणि आपण कसा ओळखावा, तर या संदर्भात सुद्धा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही चेक करा व्हिडिओ. आता ज्यांना गरुड पुराण माहीत आहे, ज्यांनी भागवत ग्रंथ पठण केला आहे त्यांना माहीत आहे, तेच विश्वास ठेवतात, नाहीतर कोणी असं विश्वास ठेवत नाही, कारण बऱ्याच जणांना या गोष्टी खऱ्या वाटत नाही असं असतं. तर तुम्हाला अजून माहिती जाणून घ्यायची असेल या संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाची, तर या संदर्भात संपूर्ण माहिती आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही चेक करा व्हिडिओ. तर आता तुम्हाला समजलं असेल की संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं तुम्हाला आषाढी एकादशी आहे तर प्रत्येक महिन्याच्या एकादशीला तुम्हाला एक तरी पारायण हे असं करायचं आहे. तर आता ही झाली पहिली सेवा. तर दुसरी सेवा अशी आहे ती म्हणजे विष्णू सहस्त्रनाम. तर विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला दिवसभरामध्ये तुम्ही कधीही पठण करू शकता. सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, रात्री करा, अगदी तुमच्या वेळेनुसार तुम्ही करा. आणि आता त्याच्यानंतर तिसरी सेवा अशी आहे ती म्हणजे व्यंकटेश स्तोत्र. तर व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला पठण करायचं तर तुम्ही सकाळी करा आणि संध्याकाळी केलं तरी चालेल. तर आता व्यंकटेश स्तोत्र हे आपल्याला किती वेळा पठण करायचं आहे तर तुम्ही एकदा करा, तीनदा करा, पाच वेळा करा किंवा तुम्ही अकरा वेळा करू शकता. तर तुमच्या याच्यानुसार तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी करा किंवा अगदी रात्री बारा वाजता जरी केलं तरी चालणार आहे, कारण रात्री बारा वाजता केलेली सेवा ही लवकर आपल्या भगवान विष्णूपर्यंत पोहोचत असते. तर तुम्हाला रात्रीची बारा वाजता सेवा करायची असेल व्यंकटेश स्तोत्राची तर हे तुम्हाला रात्री बाराच्या आधी कसं म्हणजे आंघोळ करायची असते आणि नंतर मग आपल्याला बसायचं असतं, बरोबर बारा वाजताच बसायचं असतं आपल्या देवघरासमोर आणि व्यंकटेश स्तोत्र हे एकवीस वेळा पठण करायचं असतं. तसं तुम्ही एकादशीपासून तीन दिवस करू शकता. आता त्याच्यानंतर चौथी सेवा अशी आहे ती म्हणजे बघा, तुमच्याकडे जर पांडुरंगाची मूर्ती असेल किंवा विष्णूंची मूर्ती असेल किंवा आपल्या बाळकृष्णाची मूर्ती असेल किंवा आपल्या Swami Samarth महाराजांची मूर्ती असेल तर तुम्हाला काय करायचं बघा, आता विष्णूंची मूर्ती असेल तर तुम्ही त्याच्यावर अभिषेक करू शकता किंवा तुमच्याकडे पांडुरंगाची मूर्ती असेल तर त्याच्यावर अभिषेक करू शकता किंवा मग बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्ही अभिषेक करा. तर बाळकृष्णाची मूर्ती ही प्रत्येकाच्या घरामध्ये असते म्हणजे असतेच, जर नसेल तुमच्या घरामध्ये तर काही हरकत नाही. तर तुम्हाला आपल्या श्री Swami Samarth महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे, कारण आपल्याला माहिती आहे की स्वामी महाराज आपल्या चराचरामध्ये आहेत, कारण ते म्हणायचे की मीच कृष्णा होतो आणि मीच पांडुरंग होतो, कारण सगळं काही तेच आहेत. त्यामुळे बघा तुम्हाला जर शक्य होईल त्या मूर्तीवर तुम्ही अभिषेक करू शकता. आता अभिषेक करताना आपल्याला सेवा अशी कोणती करायची ते सांगते. तर तुम्हाला बघा सकाळीच शक्यतो अभिषेक करून घ्यायचा आहे. तर बघा तुम्हाला एक वेळा पुरुष सूक्त हे पठण करायचं आहे आणि एक वेळा स्त्री सूक्त हे पठण करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला रामरक्षा ही नऊ ओवीपर्यंत म्हणायची आहे, कारण की दहाव्या ओवीनंतर फलश्रुती असते, त्यामुळे नऊ ओवीपर्यंतच आपल्याला रामरक्षा ही पठण करायची आहे. आणि ज्यावेळेस तुमचा अभिषेक पूर्ण होईल, आता समजा तुम्ही पाण्याने करू शकता किंवा दुधाने करू शकता किंवा पंचामृताने करू शकता, तुम्हाला जे शक्य होईल त्याच्याने तुम्ही करू शकता. आणि अभिषेक झाल्याच्या नंतर जे काही तीर्थ असणार आहे तर ते तुम्ही काय करायचं, सगळ्यांनी घरातल्यांनी प्राशन करायचं आहे, ग्रहण करायचं आहे, असं करायचं आहे. आणि समजा तुम्हाला जर शक्य झालं नाही कोणतीच सेवा करून अभिषेक करायला, तर तुम्ही काय करायचं आहे, फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत जरी तुम्ही अभिषेक केला तरी चालेल. आणि अभिषेक झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं तर अष्टगंध अक्षता वगैरे अर्पण करायचे, फुल अर्पण करायचे आणि तुळशीपत्रसुद्धा त्यांना अर्पण करायचे आहेत. नंतर आणि बाळकृष्णाचा अभिषेक झाल्याच्या नंतर तुम्हाला बघा तुळशीपत्रसुद्धा त्यांना अर्पण करायचे आहेत, कारण तुळस ही विष्णुप्रिय आहे. तर आता मी तुम्हाला एक तुळशीचा उपाय आहे तो सुद्धा सांगते, तर तो तुम्ही आवर्जून करा म्हणजे कराच. तर तुम्हाला काय करायचं, एक हजार तुळशीपत्र घ्यायचे आहेत आणि विष्णू सहस्त्रनामावली एक हजार भगवान विष्णूंची नावे तुम्हाला अशी घ्यायची आहेत. आता ते कसं करायचे ते सांगते. तर आता आषाढी एकादशी आहे तर या दिवशी आपण बघा तुळशीपत्र तोडू शकत नाही, तर तुम्ही आदल्या दिवशी तोडून ठेवू शकता, फ्रीजमध्ये असं ठेवू शकता तोडून, किंवा हाराच्या दुकानामध्ये सुद्धा तुम्हाला तुळशीपत्र हे भेटून जातील. तर तुम्हाला असे एक हजार आणायचे आहेत आणि जर एक हजार नाही भेटले तरी काही हरकत नाही, तुम्ही अगदी पाच घ्या किंवा नऊ घ्या, अकरा घ्या, एकवीस घ्या, एकावन्न घ्या, एकशे आठ घ्या, एकशे एकवीस घ्या, एकशे एकावन्न घ्या, असं केलं तरी चालेल. अगदी पाचशे एक असले तरी चालेल, जेवढे असेल तेवढे घ्या. मग तुम्हाला सांगते काय करायचं. तर भगवान विष्णूंची एक हजार नावे ती घ्यायची आहेत. एक असं नाव घ्यायचं भगवान विष्णूंचं आणि एक तुळशीपत्र असेल स्वच्छ धुवून घ्यायचे आधी, तर एक तुळशीपत्र घ्यायचं, त्यांना अर्पण करायचं. आता समजा मी बोलते बघा कसं की ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, मी तुळशीपत्र त्यांना अर्पण केलं. आता दुसरं घ्यायचं, दुसरा मंत्र बोलायचा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, दुसरं ठेवलं, असं अर्पण करायचं. तर जेवढे असतील ना, आता समजा तुम्हाला आता कमीच असेल तुमच्याकडे तुळशीपत्र, तर कसं करायचं ते सांगते. तर बघा विष्णूंची नावं घ्यायची, एक हजार नावं घ्यायची आपल्याला. तर तेच आता अकरा आहेत ना, तर आता अकरा आहे तुळशीपत्र, तर हेच आपल्याला डबल टिबल असं ठेवायचं, परत घ्यायचं, ठेवायचं, परत घ्यायचं, असं करायचं. म्हणजे असं आपली एक हजार नावंसुद्धा होऊन जातील आणि तुळशीपत्र एक हजार त्यांना अर्पण केलं ते सुद्धा होऊन जाईल, अशी ही सेवा होऊन जाईल. तर कसं करायचं कमी असल्यावर, तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं केलं, परत घ्यायचं आपण, परत दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस आपण मंत्र बोलू ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ठेवायचं, परत घ्यायचं, परत ठेवायचं, म्हणजे असं तुम्हाला करायचं आहे. म्हणजे याने काय होईल, आपली सेवासुद्धा पूर्ण होईल. तर हा जो उपाय आहे तुळशीच्या पानांचा तो अतिशय खूप प्रभावी आहे, तुम्ही नक्की करून बघा. तर आपण हा उपाय करणार आहोत तुळशीच्या पानांचा. तर हा उपाय आपण ज्यावेळेस करू तर त्यावेळेस बघा रात्रभर आपल्याला, तर जे आता आषाढी एकादशी आहे तर आपण हा उपाय करणार आहोत तुळशीच्या पानांचा. तर आपल्याला ही जी काही पूजा आहे, आपण जे काही तुळशीचा उपाय केलेला आहे, तर ती सगळी पूजा आपल्याला अशीच ठेवायची, रात्रभर तशीच ठेवायची, लगेच उचलायची नाही. आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं, तर ही हे तुळशीपत्र थोडेसे घेऊन तुम्ही काय करायचं, तर तुम्ही लॉकरमध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही पर्समध्ये ठेवू शकता, असं तुम्हाला करायचं आहे. आणि बाकीची जी तुळशीपत्र असणार आहे तर ती तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता. तर तुमच्याकडे जी मूर्ती असणार आहे, ज्या मूर्तीवर तुम्ही अभिषेक करणार आहात त्या मूर्तीवर तुम्हाला असा करायचा आहे उपाय तुळशीच्या पानांचा.
तर आता तुम्हाला समजलं असेल. आणि ज्यावेळेस आपण तुळशीचा हा उपाय करू त्यावेळेस बघा त्याच्यानंतर आपल्याला धूप दीप असा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि शक्यतो बघा देवांचासुद्धा या दिवशी उपवास असतो, तर आपल्याला आपण जे काही फलाहार करणार आहोत तर तेच आपल्याला देवांना दाखवायचं आहे, असं करायचं आहे तुम्हाला. आणि एकादशीच्या दिवशीसुद्धा बघा तुळशीला आपल्याला जल अर्पण करायचं नसतं, फक्त आपण तिची पूजा करू शकतो, हळदी कुंकू अक्षता अर्पण करू शकतो, अगरबत्ती धूप दीप आपण लावू शकतो, एवढं करू शकतो, पण जल वगैरे असं काही अर्पण करू नये असं म्हटलं जातं. आणि स्त्रियांनी सुद्धा बघा तुळशीपत्र कधी तोडायचे नसतात. आपल्याला जर पाहिजे असेल तर आपण घरातल्या पुरुषांकडनं आपण तोडून घेऊ शकतो, कारण तुळस ही सौभाग्यकारक असते, त्यामुळं स्त्रियांनी कधी तुळस तोडू नये असं म्हटलं जातं. तर आता तुम्हाला समजलं असेल की आपल्याला अशी कोणती सेवा करायची आहे. बघा तुम्हाला जर दिवसभर शक्य झालं नाही तर तुम्ही अगदी तुम्हाला सांगते विष्णू सहस्रनाम किंवा व्यंकटेश स्तोत्र ही जी काही सेवा आहे तर ती रात्री बारा वाजता जरी केली तरी चालणार आहे. कारण असं म्हटलं जातं की भगवान विष्णू रात्री बारा वाजता आहे ना सक्रिय असतात, ज्या काही त्यांच्या सात्विक लहरी असतात तर ते जास्त प्रमाणात सक्रिय असतात. त्यामुळे बघा एकादशीच्या दिवशी जर आपण ही जर सेवा केली रात्री बारा वाजता विष्णू सहस्रनाम आपण पठण केलं आणि व्यंकटेश स्तोत्र जर पठण केलं तर अतिशय उत्तमच आहे. पण ज्यांना शक्य नाही त्यांनी दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. तर आता तुम्हाला समजलं असेल की आपल्याला अशी कोणती सेवा करायची. आणि बघा देवशयनी आषाढी एकादशी आहे, सर्वात महत्त्वाची आहे, महाएकादशी आहे, तर आपल्याला उपवाससुद्धा करायचा आहे. कारण बघा आपण ज्यावेळेस आषाढी एकादशीचा उपवास करतो, व्रत करतो आणि आपण कार्तिक एकादशीचं ज्यावेळेस व्रत करतो, उपवास करतो ना, त्यावेळेस बघा संपूर्ण या वर्षभराच्या एकादशी असतात तर त्याचं फळ आपल्याला भेटत असतं. जरी वर्षातून या दोन एकादशी आपण केल्या तरी संपूर्ण वर्षाच्या ज्या एकादशी असतात त्याचं आपल्याला फळही भेटत असतं. त्यामुळं आपण या दोन एकादशी कधीच चुकवायच्या नसतात, एवढं लक्षात घ्या. आणि तुम्हीसुद्धा कधी उपवास करत नसाल, व्रत करत नसाल तर करायला सुरुवात करा. आणि ज्यांना शक्य नाही सेवा करायला कोणत्याच, तर त्यांनी फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत जरी अभिषेक केला, सगळं काही केलं तरी चालणार आहे. आणि जर तुमच्याकडनं पठण झालं नाही, श्रीसूक्त पुरुषसूक्त हे सगळी काही सेवा आहे, विष्णू सहस्रनाम व्यंकटेश स्तोत्र जर पठण झालं नाही तुमच्याकडनं तर तुम्ही काय करायचं आहे, तर यूट्यूबला तुम्ही लावून द्यायचं आहे आणि फक्त श्रवण करायचं आहे, असं केलं तरी चालणार आहे. तर ज्यावेळेस आपण या छोट्या मोठ्या सेवा करतो ना तर त्यावेळेस काय होतं तर आपल्यामधली जी काही निगेटिव्हिटी असते, नकारात्मकता, ती दूर होते आणि आपल्यामध्ये एक सकारात्मकता येते, असं असतं. कारण देवाला आपल्याकडनं फक्त वेळ पाहिजे असतो आणि आपण तोच वेळ आपण देत नाही. देव असं नाही कधी म्हणत की तुम्ही संसार करू नका, कारण आपल्याला संसार करून हा परमार्थ करायचा असतो. त्यामुळे बघा तुम्हाला सांगते, शक्यतो तुम्ही दिवसातनं चोवीस तासातनं पाच मिनटं तरी वेळ देवासाठी काढत जा आणि थोडीशी तरी सेवा करत जा, नामस्मरण करत जा. आणि जर तुमचे काही प्रश्न असेल, काही समस्या असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या Swami Samarth महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबते. धन्यवाद. श्री Swami Samarth.